खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात विशेषतः धरणाच्या पाणलोट क्षेत्रात वळवाच्या पावसाने दमदार हजेरी लावल्याने खेड तालुक्यातील धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. चासकमान धरणात बुधवार दिनांक एकवीस मे रोजी सहा पॉईंट पंचवीस टक्के असणारा पाणीसाठा गुरुवार दिनांक बावीस मे रोजी सकाळी चक्क सात पॉईंट तीस टक्के म्हणजेच एकूण एक पॉईंट एकावन्न टी एम सी इतका पाणीसाठा झाला आहे. तर मागील वर्षी याच तारखेला धरणात सात पॉईंट अठरा टक्के इतका पाणीसाठा शिल्लक होता. भामा आसखेड धरणात बुधवार दिनांक एकवीस मे रोजी पंधरा पॉईंट नऊ टक्के असणारा पाणीसाठा गुरुवार दिनांक बावीस मे रोजी सकाळी पंधरा पॉईंट त्रेपन्न टक्के म्हणजेच एकूण एक पॉईंट त्रेसष्ट टी एम सी पाणीसाठा आहे. तर मागील वर्षी याच तारखेला धरणात सतरा पॉईंट बावीस टक्के इतका पाणीसाठा शिल्लक होता. तर कळमोडी धरणात गुरुवार दिनांक बावीस मे रोजी सकाळी तेवीस पॉईंट शहात्तर टक्के म्हणजेच शून्य पॉईंट छत्तीस टी एम सी इतका पाणीसाठा झाला. तर मागील वर्षी याच तारखेला धरणात एकोणीस पॉईंट सत्याऐंशी टक्के इतका पाणीसाठा शिल्लक होता. खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील सह्याद्रीच्या डोंगर रांगांवर विशेषतः भामनेर आणि भीमनेर खोऱ्यासह धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मागील आठवड्यापासून वळवाच्या पावसाने दमदार हजेरी लावली असल्यामुळे भीमा, भामा, आरडा नदीसह ओढे नाले खळाळून वाहत असल्याने धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. चासकमान धरण परिसरात एकूण एक हजार पाचशे चार मिलीमीटर तर मागील चोवीस तासात चार मिलीमीटर इतकी पावसाची नोंद करण्यात आली आहे. तर भामा आसखेड धरण परिसरात एकूण एक हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर तर मागील चोवीस तासात सदतीस मिलीमीटर इतकी पावसाची नोंद करण्यात आली आहे. कळमोडी धरण परिसरात एकूण एक हजार सातशे एक्क्याण्णव मिलीमीटर तर मागील चोवीस तासात एकोणतीस मिलीमीटर इतकी पावसाची नोंद करण्यात आली आहे.